नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. मुंबईत बुधवारी रात्री उशिरा हल्लेखोराने बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानच्या घरात घुसून चोरीच्या प्रयत्नादरम्यान सैफ अली खानवर चाकूने हल्ला केला, ज्यामध्ये सैफ अली खान गंभीर जखमी झाला. त्यानंतर त्याला तातडीनं लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या हल्ल्यानंतर तातडीनं मुंबई पोलीस दलाचे अधिकारी सैफ अली खानच्या वांद्रे पश्चिम येथील घरी पोहोचले आणि याच अधिकाऱ्यांमध्ये मुंबईचे प्रसिद्ध एन्काउंटर स्पेशालिस्ट दया नायक यांचाही समावेश होता. गुंडांना धडकी भरवणारे 90च्या दशकात 80हून अधिक गुंडांचा एन्काउंटर करणारे दया नायक नेमके कोण आहेत पाहूयात. दया नायक यांचं नाव मुंबईतील अंडरवर्ल्ड गुंडाच्या विरोधात केलेल्या अनेक कारवायांमुळे चर्चेत आलं होतं. 1990च्या दशकात त्यांनी 80हून अधिक गुंडांचं एन्काउंटर केलं. मुंबईतील गुन्हेगारांमध्ये दया नायक हे नाव दहशतीचा कर्दनकाळ म्हणून घेतलं जातं. कर्नाटकातील उडुपी जिल्ह्यातील एका कोकणी भाषिक कुटुंबात त्यांचा जन्म झाला. नायक यांचे शालेय शिक्षण कन्नड माध्यमातून झाले. वडील सोडून गेले. आई राधा हिला 3 मुलं आणि 1 मुलगी होती. आई माहेरी राहायला गेली आणि माहेरच्या एका जमिनीच्या तुकड्यावर झोपडी बांधून राहू लागली. इयत्ता 7वीपर्यंत शिक्षण घेतल्यानंतर दया नायक हे कुटुंबाला मदत करण्यासाठी 1980 मध्ये मुंबईला आले. उडपीतल्या छोट्याशा गावातून आलेला हा मुलगा मुंबईच्या वर्सोवा भागातल्या एका बारमध्ये वेटरचं काम करू लागला. वर्सोवा भागातल्या बारमध्ये दया वेटर म्हणून काम करू लागला. त्याबद्दल त्याला महिन्याला 500 रुपये पगार मिळत होता आणि त्याचबरोबर त्याला 500 रुपये टीप देखील मिळायची. 1980 सालात 1000 रुपये कमवणारा हा लहान मुलगा दया यातले निम्मे पैसे आईला पाठवायचा आणि त्यामुळे त्याची घरची परिस्थितीही सुधारू लागली आणि राहिलेल्या पैशातून हा लहानसा दया शिक्षणाची स्वप्न बघायला लागला. ज्या ठिकाणी दया काम करायचा तेथील बार मालक शहाणा होता. त्याने दयाचा अभ्यास बघितला आणि त्याला नाईट स्कूलमध्ये ऍडमिशन करून दिलं आणि बार मालकाच्या आशीर्वादानं दया शाळा शिकू लागला आणि त्याचबरोबर त्यानं त्याचं 10वी आणि 12वीचं शिक्षणही पूर्ण केलं. आईला मुलगा कमावतोय आणि त्याचबरोबर शिक्षण घेतोय याचा आनंद वाटू लागला. वेटर बरोबरच दयाने प्लंबरचंही काम करायला सुरुवात केली. याबरोबरच त्याने MScचं शिक्षण देखील पूर्ण केलं. अशाच एका रात्री त्यानं ठरवलं की मला PSIचा फॉर्म भरायचा आहे आणि या परीक्षेबद्दलची त्यांनी संपूर्ण माहिती मित्राकडून जाणून घेतली आणि दया पोलीस व्हायचं स्वप्न पाहू लागला. वेटर आणि प्लंबर अशी कामं सोडून दया दादरमधील एका अभ्यासिकेत कामाला लागला.
या अभ्यासिकेत दया काम करत अभ्यासही करू लागला. बघता बघता त्याने PSIची पोस्ट काढली. त्याची पहिलीच पोस्टिंग जुहूतल्या डिटेन्शन विंग मध्ये झाली. दया नायकवरील वेटरचा शिक्का जाऊन त्याच्या अंगावर खाकी वर्दी आली आणि त्या वर्दीवर नेमप्लेट असायची सब इन्स्पेक्टर दया नायक. आज त्या नावात वाटणारी दहशत तेव्हा नव्हती. तो नव्यानं दाखल झालेला एक पोलीस सब इन्स्पेक्टर होता. शांतपणे तो नोकरी करत होता. पण अचानक एक दिवशी त्याच्या आयुष्यात तो प्रसंग आला. त्याच्यासमोर छोटा राजन टोळीतले दोन गुंड उभे होते. त्यांची दादागिरी पाहून सब इन्स्पेक्टर दया नायक त्याच्यावर तुटून पडला. छोटा राजनच्या टोळीतील गुंडावर हात टाकण्याचं धाडस एका पोलीस सब इन्स्पेक्टरनं केलं होतं. एका रात्रीत मुंबईतल्या क्राईम स्टोरीवर लक्ष असणाऱ्या पत्रकारांचं लक्ष त्याच्याकडे गेलं. हा कोण याची चर्चा तेव्हाचे डेप्युटी पोलीस कमिशनर सत्यपाल सिंग यांच्या कानावर गेली. सत्यपाल सिंग यांनी नव्या मुलात दम दिसतोय म्हणून त्याची रवानगी CIU ब्रँचमध्ये म्हणजेच क्राईम इन्व्हेस्टिगेशन युनिटमध्ये केली. तिथे त्याचे सिनियर होते इन्स्पेक्टर प्रदीप शर्मा. 1996 मध्ये अंडरवर्ल्ड डॉन बबलू श्रीवास्तवचे दोन गुंड अमुक ठिकाणी येणार आहेत अशी टीप प्रदीप शर्मांना मिळाली होती. त्याच चकमकीत दया नायकच्या पिस्तुलातून पहिल्यांदा गोळ्या सुटल्या आणि ह्या दोन्ही गुंडांचा खात्मा दया नायक यांनी केला. पण याच घटनेमुळं एक सब इन्स्पेक्टर एन्काउंटर स्पेशालिस्ट बनला. इन्स्पेक्टर प्रदीप शर्मांना अस्सल ज्युनियर मिळाला होता. त्याला मरायचीही भीती नव्हती. तो फक्त मारायच्या गोष्टी करायचा. रफिक डब्बेवाला, सादिक कालिया, श्रीकांत मामा, मनोज भटकर, परवेज सिद्दीकी आणि सुभाष एकामागून एक नाव जोडलं गेलं आणि आता दया नायक हे नाव सादर राहिलं नव्हतं. दयाच्या नावानं आता मुंबईच्या क्राईमच्या दुनियेत एक वेगळीच दहशत निर्माण झाली होती. सादिक कालिया हे नाव मुंबईच्या दहशतीमधलं सर्वात महत्वाचं नाव होतं. सादिक शार्प शूटर होता. दोन्ही हातानं एका वेगात बंदूक चालवण्यासाठी तो गुन्हेगारी जगतात प्रसिद्ध होता. 26 डिसेंबर 1996च्या दिवशी सादिक आणि दया नायकची कुस्ती संपूर्ण दादरमधल्या फुल मार्केटला पाहायला मिळाली होती. दादरच्या मार्केटमधून जात असताना सादिक दया नायकच्या रडारवर आला. पुढचा मागचा विचार न करता भर बाजारात दया नायकने सादिकवर हात टाकला. सादिक आणि दयाची मारामारी सुरू झाली. आता दया नायक भर चौकात मारला जाणार अशी चर्चा सुरू झाली होती. अचानक एक गोळी आली आणि दया नायकच्या मांडीतून रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या आणि दया नायकच्या बंदुकीतून गोळ्या सुटल्या आणि सादिक आडवा झाला. दया नायकने दादरच्या गर्दीत सादिकचा गेम केला. दया नायकच्या नावावर 80हून अधिक एन्काउंटर जमा झाले होते. अशातच अंधेरी नाक्यावर त्याच्या गाडीत बॉम्ब ठेवण्यात आला. एखाद्या सिनेमाला लाजवेल अशा आश्चर्यकारक रीतीने दया नायक यातून वाचला.
महिनाभर तो हॉस्पिटलमध्ये होता. आता दया नायकला सिनेमांमधूनही अधिकची फेम मिळू लागली. संपूर्ण बॉलिवूडचं लक्ष त्याच्याकडे गेलं. खंडण्यांच्या धमक्या येण्याच्या काळात बॉलिवूडसाठी दया नायक हे नाव हिरोहूनही कमी नव्हतं. फेम नावाचा प्रकार दया नायकच्या नावासोबत जोडला जाऊ लागला. अशातच दया नायकने आपल्या गावात शाळा बांधण्याचा निर्णय घेतला. दिवस रात्र टेबलावर दारूचे ग्लास भरून शिक्षण घेतलेल्या पोराला शाळेचं महत्त्व कळणं साहजिकच होतं. पण या शाळेच्या उद्घाटनानंतर त्याचे उलटे वासे फिरू लागले. बॉलिवूड इंडस्ट्रीमधले मोठमोठे सेलिब्रिटी त्याच्या शाळेच्या उद्घाटनासाठी हजर झाले होते. दया नायक एन्काउंटर स्पेशालिस्ट असला तरी तो एक सब इन्स्पेक्टर होता. त्याचा पगार आणि त्याची शाळा हे गणित न जुळणार होतं. त्याच्यावर चौकशी आयोग बसवण्यात आला, पण त्यातूनही तो सही सलामत सुटला. दया नायकच्या संपत्तीवरही चर्चा करणारे शांत झाले होते. पण दया नायकच्या तक्रारींचा पाढा वाढतच होता. त्याच्या संपत्तीबद्दलचा संशय दरवेळी वाढवणारी उदाहरणं दिसत होती. शेवटी अँटी करप्शन ब्रँचने त्याच्यावर चौकशी आयोग नेमला. 2006 साली आपल्या दोन जवळच्या मित्रांसोबतच त्याला अटक करण्यात आली. 2 महिने एन्काउंटर स्पेशालिस्ट दया नायक जेलमध्ये होता. मीडियाच्या नजरेतून हे बातमी मूल्य होतं. दया नायक जेलमध्ये ही बातमी TRP वाढवणारी होती. पण त्यामुळे दया नायककडे बघणारी नजर बदलली. त्याने केलेले एन्काउंटरवर संशय घेण्याचं काम करण्यात आलं. 5 वर्ष दया नायकला सस्पेंड ठेवण्यात आलं. यातच 2009 मध्ये त्याच्यावर कारवाई करण्यासाठी परवानगी देण्याची वेळ आली तेव्हा DGP SS Virk यांनी त्या गोष्टीला नकार दिला. इतक्या बहादूर अधिकाऱ्याच्या विरोधात केस चालवण्यात यावी या गोष्टीला त्यांचा विरोधच होता. 2010 साली सुप्रीम कोर्टानं देखील त्याच्यावर असणारे आरोप बेदखल केले. दया नायक पुन्हा नोकरीवर रुजू झाला. इतक्या काळानंतर देखील दया नायक एक पोलीस सब इन्स्पेक्टरच होते. 2018 साली त्यांचं प्रमोशन झालं होतं. आत्ताही ते मुंबई पोलिसांमध्येच आहेत, तेही पोलीस इन्स्पेक्टर म्हणून. पण आजही त्याच्या मागावर जुना हिशोब चुकता करण्यासाठी अंडरवर्ल्ड असेलच. पण आता सैफ अली खानवरील झालेल्या हल्ल्यानंतर पुन्हा एकदा दया नायक चर्चेत आले. सैफ अली खानवरील हल्ल्या प्रकरणाचा सर्व बाजूंनी तपास दया नायक यांनी सुरू केलाय.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.